4 एकरच्या बांबूच्या प्लॉटमध्ये आपण सध्या उभा आहे. अक्षरशः आवाज घुमतो असा हा प्लॉट आहे. तुम्ही जर पाहत असाल तर 4 महिन्यामध्ये या बांबूची जी उंची आहे जवळजवळ 40-45 फुटापर्यंत सूट गेलेली आहे आणि खूप चांगला असा हा प्लॉट मेहनतीच्या मानाने, जमिनीच्या मानाने आणि सर्वच व्यवस्थित ठिबक वगैरे केलेला आहे. पण याचा उत्पन्न किती, सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न किती, याला व्यापारी आहेत का, तोडून नेणार का, कितव्या वर्षी उत्पन्न चालू होतं, तर ह्या भरपूर प्रश्न आहेत. तर सरांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. भरपूर काही प्रयोग त्यांच्या शेतामध्ये आपण पाहिलेले आहेत. त्यापैकी बांबू हा जो प्रयोग आहे हा खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसतोय. भाऊनी जर वर दाखवलं तर हा जो आता हा जो सोट आहे, हा सोटच म्हणून सर याला सोट आता जवळपास हा 40 फुटापर्यंत असेल आणि असे भरपूर सोट ह्या बागेमध्ये आहेत.
हो, सोटच आहे. जुलै महिन्यातला आहे हा, जुलै महिन्यातला. हो.
तर सर राम राम.
नमस्कार, राम राम.
सर आपला एकदा परिचय करून द्या.
मी विश्वनाथ दहे, मानवतला माझी शेती आहे आणि मी 5 वर्षापूर्वी हा कटांग बांबू लावलेला आहे.
या. हो,
15 फूट बाय 8 फुटाचा असा अंतर आहे आणि त्याला ठिबक केलं, परंतु पहिल्याच वर्षी त्याला पाण्याची आवश्यकता असते.
बरोबर
नंतर हे नैसर्गिक पीक असतं, जंगली झाड असल्यामुळे याला पुढं नंतर पाण्याची आवश्यकता नाही.
बरोबर.
इथं पाणी धरून ठेवण्याची क्षमता या झाडामध्ये मुळामध्ये असल्यामुळं वॉटर कन्झर्वेशनसाठी मला उपयोग झालेला आहे. याच्या खालच्या भागात माझी विहीर आहे, तर त्याला डबडब पाणी असतं. पाणी वॉटर कन्झर्वेशन होऊन ह्याचं ओढ्या नाल्याचं पाणी पुराचं संरक्षण होण्यासाठी मला याची मदत झाली. परंतु प्रत्यक्षात आमचं एका आर्टिसन कंपनीसोबत ॲग्रीमेंट होतं. तिसऱ्या वर्षामध्ये त्या बांबू मॅच्युअर्ड होतो आणि तो काढून नेण्याची त्यांची तयारी होती, ॲग्रीमेंटमध्ये होतं.
भाऊ या इकडून. हां हां सर, हो
परंतु त्यांनी त्यांना लागवड भरपूर झाल्यामुळं त्यांनी याच्या बाबतीत काही दखल दिली नाही की तुमचे बांबू घेऊन जाऊ.
या सर. हां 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 बर,
परंतु बांबूची वाढ आणि हे पाहता बांबू हे माझं टाकाऊ क्षेत्र होतं, जिथं की दलदलीचं शेत होतं, नदीच्या काठचं शेत होतं, ज्याच्यामध्ये पडीक होतं, त्याच्यामध्ये आम्ही दुसरे पिकं घेऊ शकत नव्हतो, म्हणून मी लावलं. मी इतर शेतकऱ्यांना शिफारस करणार नाही की तुम्ही बांबू चांगल्या शेतात लावा म्हणून, कारण कसं आहे, तुमच्याकडे टाकाऊ शेत असेल, पडीक जमीन असेल तर त्याच्यात लावायला हरकत नाही.
या भाऊ इथं. हो, म्हणजे जो गरीब शेतकरी आहे 2-3 एकर आणि सोन्याची बांबूची काठी माझ्याकडे पुस्तक पडलेलं आहे, त्यानंतर मी भरपूर काही व्हिडिओसुद्धा पाहिलेले आणि विशेष करून मी व्हिडिओसुद्धा केलेला आहे ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की बांबूची शोकगाथा.
हां, त्यांनी कधीच लावू नये. हां हां हां.
त्या शेतकऱ्याने 2.5 एकर लावलं होतं, 2 एकर जमीन राहिली, अर्धा एकर विकावं लागली आणि त्यांचा दुर्दैवाने माझेच मित्र आहे, त्यांचा मुलगासुद्धा त्याच घटनेतून डिप्रेशनमध्ये गेला आणि तो गेला बिचारा. तर ही सगळं त्या बांबूची कहाणी मी मांडली होती. त्याबद्दल भरपूर सकारात्मक नकारात्मक मला प्रश्न आले, फोन आले. काही काही नाव न घेता सांगतो की मला कंपन्यांच्या मालकाचे सुद्धा फोन आले टिश्यू कल्चरच्या, की बाबा तुम्ही असं का सांगितलं, शेतकरी लावणार नाही. पण सर मला जर पैसे कमवायचे, माझ्याकडे 2 एकर जमीन आहे, तर लावावं का?
छोट्या शेतकऱ्यांना, मध्यम शेतकऱ्यांनी बांबू लावण्याच्या फंदात पडू नये. आकडेवारी सांगून यूट्यूबवर बरीच भूलथापांना बळी पडू नये. माझ्याकडे एक्स्ट्रा शेत होतं, माझ्याच्याने पूर्ण वहिती होत नव्हती, तेवढं पडीक ठेवण्यापेक्षा एक बांबूचा प्रयोग करायचा म्हणून केलेला आहे आणि तो माझा सक्सेस झालेला आहे. राहिला माल नेण्याचा, भविष्यात कुठून त्याची उपाययोजना होईल, परंतु खरोखरच ही जी व्हरायटी आहे बांबूसा बांबू कटांग म्हणून याची जाडी लांबी फारच जबरदस्त आहे.
हो, तुम्ही हां या ना सर, दाखवू ना भाऊ, या जवळ जरा. तर तुम्ही जर बघितलं असेल सर, हा किती महिन्याचा असेल आता?
हा जुलैमध्ये आलेले बांबू आहेत.
हा
1, 2, 3, 4 हे नवीन बांबू आहेत आणि ते बारीक दिसत आहेत ते जुने बांबू 2 वर्षापूर्वीचे आहेत.
4 5 6
आता हे बांबू 3 वर्षानंतर म्हणजे हे पहिलं वर्ष आणि अजून 2 वर्षानंतर हा मॅच्युअर्ड होईल आणि 3 वर्षानंतर ह्याला कापायची परवानगी आहे.
हो 3.
3 वर्षानंतर.
बरं, मग आता तुम्ही लावून किती वर्ष झाले?
5 वर्ष झाले,
5 वर्षात तुमचं उत्पन्न किती
उत्पन्न अजून काहीच निघालेलं नाही.
निघालेलं नाहीये?
का नाही निघालं?
बर,
त्याच्यातले जे बांबू आहेत ते छोटे आहेत, करंगळी एवढाले आहेत.
हो,
त्या बांबूला तोडून विनाकारणचा म्हणजे खर्चच होणार आहे, परंतु उत्पन्न निघणार नाही म्हणून आम्ही छोटे बांबू हे सुरुवातीला लागलेले छोटे बांबू आहेत आणि हे याला झाले 2 ते 3 वर्ष, ह्याला मॅच्युरिटी आलेली आहे.
हे असे असे बांबू म्हणजे हे जुने बांबू म्हणताय का तुम्ही? बर
हे इथून कट करू शकतात एवढ्या भागातून.
बरं सर, आता हे कट करायचं म्हणलं तर हे एवढं एकमेकात गुंतलेलं आहे, याचं काढायचं कसं?
हां, याला ट्रॅक्टरनेच ओढावं लागतं, ट्रॅक्टरने ओढावं लागतं.
ट्रॅक्टरने ओढायचं किंवा हे पूर्ण बेटच कापावं लागतं.
नाही नाही, पूर्ण बेट कापायला जमत नसतं. 30-40% बांबू ठेवावं लागते तेव्हा बेड जिवंत राहतं.
आता हे जर सगळे प्रश्न जर केलं तर मग त्याला तोडायचाच खर्च जास्त होईल.
हां, तोडाचा खर्च म्हणजे ह्याला स्पेशल मॅनपॉवर आहे, तेच लोक त्याच्यातले बांबू काढू शकतात, असे कोणी काढू शकत नाही. याला स्पेशल लेबर आहेत.
आदिवासी समाज ज्या भागात ते काम केले जातं ते आदिवासी म्हणजे ज्या भागात हां त्यांच्याकडे जंगल आहे.
हो हो हो, काम केलेलं ते इझिली काढतात, ते इझिली काढतात. जंगल आहे.
बरं, दुसरी गोष्ट मला असा प्रश्न पडतो की एका साईडला जंगल आहे, फुकटमध्ये बांबू आहे, दुसऱ्या साईडला तुमची जमीन तुम्ही विकत घेतलेली आहे, ठिबक तुम्ही विकत केलेलं आहे, खत तुम्ही विकत दिलेलं आहे.
हो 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 हो, नाही, हो, रोप विकत आणूनच लावलेले आहे.
आता तुम्ही तसं म्हणलं तर काही केलेलं नाही, पण रोप सुद्धा विकत आणलेलं आहे, याला देखरेख करायला माणूस तुमचा विकतचाच आहे, असं सगळं गृहीत धरून.
हो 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 हो
मग ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर जर पाहता त्याच्यावर खर्च तो झालेलाच आहे, जंगलामध्ये फुकट आहे आणि झालेलं.
हो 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 हो,
आणि होलसेलच्या बाबतीत विचार जर करता तर मी भाव बघू नये तर ते जरा जुळतं प्रकरण मला वाटतं नाही जुळायचं असं.
नाही जुळत. उत्पन्नाच्या आणि मार्केटचा रेट सांगितला तर उत्पन्न आणि खर्चाचा मेळ बसत नाही याच्यामध्ये.
हो
त्यामुळं नवीन लागवड स्टॉप झालेली आहे बऱ्यापैकी. आता लोक थांबलेले आहेत नवीन लागवडीसाठी. हा आमचा प्लॉट झालेला आहे. तर आता मला याचा फायदा असा आहे की हे शेत मल्चिंग, इथं एकही गवत उठत नाही, पाण्याचं कॉन्झर्वेशन होतं.
हो बरोबर, खूप बरोबर,
हां, आणि पुन्हा झाडाचा पाला त्या ह्याचं अर्धा फूट पाला, ह्याच्या मल्चिंग गवत येत नाही, काही नाही, सॉईल पाणी कन्झर्वेशन होतं, म्हणून आम्हाला विहिरीला वगैरे हे होतं.
अर्धा फूट जवळजवळ पाला असेल याच्यामध्ये.
आणि हे भविष्यात जर गेले मोठे हे या मोठ्या बांबूला आम्हाला चांगला रेट मिळणार आहे, मोठ्या बांबूला.
या मोठ्या बांबूला. तर शेतकरी मित्रांनो, खूप या ठिकाणी पाहताय ठिबक वगैरे सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत आणि प्लॉट जर म्हणाल तर खूप छान आहे. आवाज घुमतोय, हॅलो आहे का, आवाज घुमतोय.
हो हो.
तर या प्रकारचा हा प्लॉट सरांनी आपल्याला दाखवलेला आहे. बरं सर, व्यापारी तुमच्यापर्यंत किती आले आणि
नाही, व्यापारी अद्याप कोणीही संपर्क केलेला नाही, कारण त्यांची डिमांडच नाही, त्यामुळे ते येणारच नाहीत. राहिला प्रश्न आपल्याला ज्यावेळेस आम्हाला ते बांबू काढून जर काढणारी व्यक्ती भेटली आम्हाला काही ग्रुप, तर आम्हाला त्या बांबूचा उपयोग आमचा संत्रा लागवडीमध्ये उपयोग करता येईल.
हो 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 प्रश्न एक काढायचा.
प्रश्न काढायचा अवघड आहे थोडा.
एकंदरीत आता किती बांबू निघतील एका बेटामधून?
एका बेटामध्ये जुने बांबू 5 निघते एका बेटामध्ये,
5 वर्षात 5.
5 नंतर वाढत जातं नाही, नंतर वाढत जातं ना.
मग ते आर्थिक गणित कसं जुळायचं हो सर? नाही पण 5 गरीब शेतकऱ्याचं कामच नाही मग.
काय नाही ना, गरीब शेतकऱ्याचं कामच नाही आहे. आता 5च बांबू निघणार म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये काय होणार? सुरुवातीला तर मॅच्युअर्ड झालेले 5च काढावं लागतात.
बरोबर.
3 वर्षाच्या आत बांबू काढला तर तो लवकर खराब होतो.
तर मग आता जर व्यावसायिकदृष्ट्या जर विचार करता तर तुम्ही विचार करूनच लागवड करा.
हा हा
सरांसारखे 10 शेतकरी तुम्ही फिरा आणि मगच लागवड करा. काही यूट्यूबचे व्हिडिओ मी सुद्धा पाहिले आहेत, काही शेतकऱ्यांनी मला व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत की आमचं लाखो रुपयाचं उत्पन्न निघतं. पण मला असं वाटतं की एकतर सरांकडे तसा व्यापारीच आला नाही की जे त्यांना उत्पन्न देईल.
नाही नाही, कोणी येत नाही, कोणी येत नाही.
म्हणजे पेपरला जातो तर आपल्याकडे पेपरची मिल नाहीये.
हो, जातो पेपरला, नाही नाही जातो. आणि निघणारा जो माल आहे आमचा 5च वर्ष झालेले आहेत, तर मॅच्युअर्ड झालेले 3 वर्षाचे जो त्याची संख्या कमी आहे आणि त्याची लांबी रुंदी कमी असल्यामुळे आम्ही पण त्याच्यात इंटरेस्ट घेतला नाही अजून.
हो बरोबर.
ज्यावेळेस आता आमचे चालू वर्षाचे जे बांबू आहेत त्याची साईज पाहता, त्याची लांबी रुंदी पाहता आम्हाला इथून पुढं चांगलं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे.
हो हो, 5 वर्षाच्या नंतर तर नक्कीच हा विचार करूनच आपण बांबू लावावा.
हो, 5 वर्षानंतर. हो,
तर मी असं ऐकलं की यातून मिथेन तयार करता येतो, त्यानंतर आणखी तसा लगदा तयार करून कापड तयार करता येतं, पर्स तयार करता येते, भरपूर प्रोडक्ट हा त्याचा कोळसा पण करता येतो.
चारकोल पण आलेला आहे त्याच्यामध्ये, त्याचा कोळसा पण तयार करून घेता येतात.
एक आशा म्हणून आपण या पिकाकडे पाहू शकतो, पण ज्यांच्याकडे कमी शेत आहे त्यांनी विचारपूर्वक लागवड करावी, न करू नये असं आमचं म्हणणं नाही, पण विचार करून लागवड करा.
हो हो,
कारण की जर बघत असाल तर फोटो काढण्या इतपत हा भाग खूप खूप सुंदर आहे. एकही बेट वाहिलेलं नाही, एकही बेट गेलेलं नाहीये, ठिबक व्यवस्थित आहे, पाणी व्यवस्थित आहे, सगळं तंतोतंत आहे, एकही कमी लहान मोठं असं बेट पण नाहीये. एकंदरीत खूप चांगला प्लॉट सरांचा आहे, पण विचार करून लागवड करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. सर, आपलं काय म्हणणं राहील?
उत्पादनाचा विचार केला तर परवडत नाही असा प्लॉट आहे.
उत्पन्नाचा विचार केला तर परवडत नाही.
विचार केला
तर नक्कीच शेतकरी आहेत, त्यांचा सल्ला आपण घ्यावा आणि आपल्या परीने तुम्ही तुमचा निर्णय घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. प्लॉट कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. अजून एक याला शोकगाथा नाव द्यावं की नाही द्यावं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण 5 वर्ष झाले अजून काडीचीही रुपयाचा पैसा यातून आलेला नाहीये. त्यांच्या दुसऱ्या शेतामधून एक एक संत्र्याचं झाड त्यांनी 2,500-2,500 हजारात आज ह्या वर्षी विकलेलं आहे. त्यानंतर याची तुलना जर करता तर हे जरा थोडं एक मृगजळ असलं असं का मला तरी वाटतंय. तर नक्कीच कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अशी माहिती कोणी शेतकरी दुसऱ्याला देत नाही, जी सरांनी दिली त्याबद्दल आपण आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो. सर धन्यवाद, आभारी आहे. राम राम.
राम राम.
राम राम.